दंडवत आपुलाने चित्त शुद्ध करा, शुद्ध करा.
बरं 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 बरं.
नित्य ते करावे हरीचे भजन, करुनिया मन शुद्ध भावे. तुका म्हणे हित होय तो व्यापार, तया काय पार शिकवावे शिकवावे. भजन कोणतं चाललंय? इकडं दुर्गा देवीचं, इकडं सुतार. असो आपला त्याच्या पुढे आपल्याला काही कळणार. आम्ही आमचे दोन्ही पितृतुल्य आहेत, गुरुबंधू आमचे. म्हणून मामा मामा
ऐका, श्री मांडवे विष्णुकांत तिरुमल सोनखेड यांच्याकडून एकवीस रुपयाची भेट, एकावन्न रुपयाची भेट. भेटीबद्दल भजनी मंडळ मनपूर्वक आभार. गुंडाळून दिल्यानं दिसून आले.
हा मामा,
हा,
पंगतीला बसा मंडळी.
सगळेच उपाशी, आता कोणी जेवणा जेवण आता सगळे
भंडारा चालू आहे, पण त्या भंडाऱ्यामध्ये हे पंगत पंगत तिथं वरण भाताची आहे.
भजन कोणतं वय? म्हणाल्या तुम्हाला. थांबा थांबा.
हे
हरी
आय पंगतीला बसा मंडळी, तुम्ही जेवा पुरण पोळी, पोट भरून जेवा तुम्ही.
वा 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 वा. आबा बाबा बाबा बाबा.
जेवू वाढणार कोण होय? जेवू वाढणारा मोठा धनी, जेवू वाढणारा मोठा धनी, जेवू वाढणारा मोठा धनी,
जेऊ वाढणारा मोठा धनी, जेऊ वाढणारा मोठा धनी, जेऊ वाढणारा मोठा धनी,
जेवू वाढणारा मोठा धनी, जेवू वाढणारा मोठा धनी, जेवू वाढणारा मोठा धनी,
जेऊ वाढणारा मोठा धनी, जेऊ वाढणारा मोठा धनी, जेऊ वाढणारा मोठा धनी.
ऐका मास्तर, इथं खायला असून बसता रुसून.
बर, म्हणून वरी बसला रोसून.
आता तुम्ही दोघं मिळून राग राग करायला म्हणून म्हणाला. इथं खायला असून बसता रुसून, असं का करता राग राग, असं का करता राग राग. पुरणपोळी पुरणपोळीचं जेवण म्हणल्यानं आमच्या मास्तरला भूक लागली वाटायला, बकवास मास्तरला. इथं खायला असून बसता रुसून, असं का करता राग राग, असं का करता राग राग.
ओहो, बर,
पंच पक्वान सोडून तिखट खाता, तुम्हाला होईल की बहुरोग, तुम्हाला झालाय की बहुरोग. काय पाहिजे घ्या मागुना, इथं बसू नका लाजूना. काय पाहिजे घ्या मागुना, इथं बसू नका लाजूना. पोट भरून जेव्हा तुम्ही देऊ वाढणारा मोठा धनी, देऊ वाढणारा मोठा धनी, देऊ वाढणारा मोठा धनी, देऊ वाढणारा मोठा धनी, देऊ वाढणारा मोठा धनी. ऐका बंधूंनो, आदरणीय देवीदास तिरडवाड या सद्भक्ताकडून एकवीस रुपयाची भेट दिल्या भेटीबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार आहोत. धन्यवाद, धन्यवाद.
केडी बॉस मित्र मंडळ केडी बॉस.
आणि तसेच आमच्या भजनातील टाळकरी आता दूर आहे लोकडोबा गंगाराम पाटील शिंदे या सद्भक्ताकडून सुद्धा एकावन्न रुपयाची भेट दिलेल्या भेटीबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार आहोत. धन्यवाद.
ऐका सज्जन हो, आपल्या सभेत उपस्थित असणारे कैलास भाऊ गोरटेकर मित्र मंडळ केडी the boss यांच्याकडून दोनशे रुपयाची भेट आलेली, दिलेल्या भेटीबद्दल सिद्धेश्वर भजनी मंडळ त्यांचे मनपूर्वक आभार.
आणि तसेच हरिदास गौराजी यांच्याकडून सुद्धा याच बसू नका लाजून, काय पाहिजे घ्या मागून, आता बसू नका लाजून, पोट भरून जेव्हा तुम्ही देऊ वाढणारा मोठा धनी, देऊ वाढणारा मोठा धनी, देऊ वाढणारा मोठा धनी, देऊ वाढणारा मोठा धनी. माया मेवणी खादाड केरसोनी, तिला घेऊ नका संगतीला,
बाबा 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 बाबा, थोडं पेटीचा आवाज वाढवा.
तुम्ही घेऊ नका संगती. माया मेवणी खादाड केरसोनी, तिला घेऊ नका संगतीला, तुम्ही घेऊ नका संगतीला. माया लावणी समजत खाऊन उपाशी मारेल बघा तुम्हाला, उपाशी ठेवील बघा तुम्हाला.
काय पाहिजे घ्या मागून, इथं बसू नका लाजून. काय पाहिजे घ्या मागून, इथं बसू नका लाजून. पोट भरून जेवा तुम्ही, देव वाढणारा मोठा धनी, देव वाढणारा मोठा, हो, देव वाढणारा मोठा धनी, देव वाढणारा मोठा धनी, देव वाढणारा. ऐका.